दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नागोठणे पोलीस ठाण्याचे हद्दीतील मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळे हद्दीत जिंदाल कंपनीजवळ मंगळवार तीन सप्टेंबर रोजी पहाटे मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाने आपल्या ताब्यातील ट्रकने नागोठणे पोलीसच्या बोलेरो जीपला जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह पोलीस जीप चालक जखमी झाले आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी हे चालक मिलिंद महाडिक यांच्यासह बोलेरो पोलीस जीप क्रमांक M H zero six C D four eight nine seven या शासकीय वाहनाने विभागीय गस्तीकरिता कोलाड पोलीस ठाणे येथे भेट देऊन मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी पहाटे दोन चाळीस वाजण्याच्या सुमारास नागोठणे येथे परत येत असताना मुंबई गोवा महामार्गावरील मौजे सुकळी गावाच्या हद्दीत जिंदाल कंपनीसमोर रस्त्याच्या खाली ट्रक क्रमांक M H four six A F eight seven nine two हा पलटी झालेला होता. त्या ठिकाणी कुलकर्णी यांनी आपली शासकीय जीप उभी करून मदतीकरता रस्त्याच्या बाजूला थांबली असता त्याच दरम्यान मद्यधुंद ट्रक चालक सुभाष त्रिजुगी यादव, राहणार शिवाजीनगर मानखुर्द, सध्या राहणार पद्मावती नगर वरसगाव कोलाड, तालुका रोहा याने त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक M H zero six A Q nine six zero one हा नागोठणे बाजूकडून कोलाड बाजूकडे भरधाव वेगात ट्रक चालवून उभ्या असलेल्या शासकीय पोलीस जीपला समोरून ड्रायव्हर बाजूला जोरदार धडक दिली. सदर अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व चालक पोलीस शिपाई मिलिंद महाडिक यांना लहान मोठ्या स्वरूपाच्या दुखापती होऊन दोघेही जखमी झाले. त्यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी पेण येथे रवाना करण्यात आले. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. अपघाताची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास पी एस I Sanjay Chavan हे करीत आहेत. lokshakti live साठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.